दीपावलीच्या सुट्टीमध्ये बच्चे कंपनी विविध प्रकारचे किल्ले तयार करण्यात मग्न असतात, पण बाजारात रेडीमेड किल्ले पाहायला मिळतात. याबद्दल सांगतोय आमचा प्रतिनिधी.
दिवाळीच्या सर्व मुलांना सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत. त्यांना म्हणजे विशेष एक आकर्षण असतं दिवाळीचं, म्हणजे ते म्हणजे नवीन नवीन किल्ले तयार करण्याचं. पण पुण्यासारख्या शहरामध्ये नवीन किल्ले तयार करणं हे हल्ली दुरापास्त होऊन गेले, कारण पुण्यामध्ये हल्ली लाल माती सुद्धा मिळणं हे मुश्किल झालेलं आहे. म्हणून याला एक पर्याय म्हणून कुंभारांनी आता रेडीमेड नवीन नवीन किल्ले तयार केलेले आहेत. मी अशाच एका सदाशिव पेठेतल्या कुंभारवाड्यामध्ये आलोय. आपण इथे बघू शकतो की जे छोटे किल्ले आहेत, जे मुल जे पूर्वी मुलं ही ला हाताने तयार करायचे, लाल माती, दगड असे वेगवेगळ्या गोष्टी एकत्र करून ते किल्ले वेगवेगळ्या पद्धतीने तयार करत होते. पण हल्ली पुण्यामध्ये माती मिळत नाहीये, म्हणून अशा पद्धतीने कुंभारांनी एक वेगळी आयडिया लढवून रेडीमेड किल्ले तयार केलेले आहेत. सव्वाशे रुपयांपासून ते जवळपास आठशे रुपयांपर्यंत हे किल्ले आपण इथं बघू शकतो. आणि त्याचबरोबर इथं मावळे सुद्धा, जे छोटे छोटे किल्ल्यांवर लावण्यासाठी मावळे, तोफा असतील, शिवाजी महाराजांची मूर्ती असतील, ते सुद्धा इथं आपल्याला पाहायला मिळतात. अशा पद्धतीने छोटे छोटे मावळे जे आहेत, तोफा आहेत, इथं तयार करण्यात आलेले आहेत. जवळपास पंधरा रुपयांपासून ते पन्नास रुपयांपर्यंत प्रत्येक हे जे मावळ्यांचे चित्र आपण म्हणतो ते इथं कुंभारांनी विकायला ठेवलेले आहेत. नेमका कशा पद्धतीने या रेडीमेड किल्ल्यांना प्रतिसाद मिळतोय ह्याच्याशी बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत आहे रुपाली कुंभार. तिला विचारूया की कशा पद्धतीनं या रेडीमेड किल्ल्यांना प्रतिसाद मुलांकडून मिळतोय. तू काय सांगतो?
जास्त करून लहान मुलांना छोटे किल्लेच आवडतात आणि काही माणसं मोठी पण नेतात, त्यामुळं दोन्ही किल्ले हे रेंजमध्ये जातात. आणि छोट्या किल्ल्यांना काही जास्तच मागणी आहे मोठ्या किल्ल्यांपेक्षा, आणि मोठ्या किल्ल्यांवर जास्त करून चित्र जास्त बसतात.
मला एक सांग की हे जे तुम्ही किल्ले तयार करता साधारण किती दिवस लागतात तुम्हाला?
किल्ले तयार करायला दोन तीन दिवस लागतात आणि पेंटिंग करायला एक दोन दिवस लागतात.
हल्ली जी वेगवेगळ्या भागातून येणारी तुमची इथे मुलं आहेत, कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला हे किल्ले घेण्यासाठी?
किल्ले घेण्यासाठी जास्त करून मोठे किल्लेच घेतात आणि लहान मुलांना काही छोटे किल्ले लागतात, त्यामुळे जास्त करून लहान.
हल्ली महागाई बघतो आपण, महागाई वाढलेली आहे, त्याच्या तुलनेत कशा पद्धतीने तुम्हाला हे रेट जे आहेत सव्वाशे रुपयांपासून ते आठशे रुपये हे पूरक आहेत का?
आहेत ना, म्हणजे प्रत्येक ह्याचं हे करून प्राइस लावलेली आहे प्रत्येकाला. आणि जास्त करून आता कलर वगैरे महाग झालेले आहे, पीओपी प्लास्टर पासून तयार केलेले असतात, त्यामुळे.
महाग झाले.
नक्कीच थोडीफार महागाईची झळ या किल्ल्यांना बसलेली आहे, पण एक मुलांचा आनंद जो असतो तो दिवाळीच्या सुट्टीमध्ये खास करून नवनवीन किल्ले तयार करण्याचा. पुण्यामध्ये जर बघितलं तर आपण हल्ली रेडीमेड किल्ले हे मुलांसाठी आणले जातात, पालकही विद्यार्थ्यांचा जो हट्ट आहे तो पुरवतात, पण दिवाळीचा एक हा एक आगळा वेगळा आनंद हे विद्यार्थी आणि सर्व पालक मोठ्या उत्साहात साजरा करतात. कॅमेरामन निलेश सोबत Rohan Gawali, next generation news, Pune.